बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेच्या पाठपुराव्याला अखेर यश. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सर्वोदय नगरमधील हमीदा मस्जिद शेजारी असलेल्या भागातील पाच बोळातील नवीन ड्रेनेज पाईपलाईन संदर्भात बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र राज्यच्या वतीने संघटनेचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष माजिद बागवान व अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष इस्माईल बागवान यांनी माननीय अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब यांना आमदार निधी व शासनाच्या विविध निधीमधून काम करून देण्याबाबत निवेदन देण्यात आले होते. अखेर बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र राज्यच्या निवेदनाची दखल घेत संबंधित अधिकारी घटनास्थळी येऊन समस्याची पाहणी केली, तसेच काम लवकरात लवकर पूर्ण करून देऊ असे आश्वासन दिले. यावेळी बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष माजिद बागवान व भारतीय जनता पार्टीचे सामाजिक कार्यकर्ते सतीश भरमशेट्टी, बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेचे अल्पसंख्याक जिल्हा सचिव सद्दाम खडके, केसकर साहेब, संबंधित अधिकारी व या भागातील नागरिक उपस्थित होते.
एवढंच आहे बोळ.
हे लोकेशन काय आहे?
नगर भाग दोन, सर्वोदय नगर भाग दोन, हमीदा मस्जिद हे एरिया करा म्हणजे येतो.
पोचम्मा मंदिर
नाही होत
नैवेद्य चालू होतं.
पाच फूट पाच फूट मग तुम्हाला तिकडून ते कसं घ्यावं लागतं, वर आणावं लागतं ते. हम्म वर आणून करावं लागेल. मग केलं तर कसं आहे, याच्यात रस्ता पण आपण केलो ना, ते ह्या लेवलला येते, याच्या लेवलला येते, वर आलं तरी चालेल साहेब. काय आता पत्र्याचे उठून घेता येते, यांचं ते घर मोठं आहे, तिथं वरच आहे, पत्र्याचे असतील ते उठा के लेंगे, वो कल करा चलते.
ಯಾವ मंदिर काढणे వస్తాడు చూడు पंधरा మినిట్ల.
चेंबर वर आले तरी चालते आपल्याला, काय अडचण येत नाही.
ఇవన్ పని ఉంటే పెండింగ్ పెట్టింది ఆగి చెప్తూ మళ్ళా రాజు మళ్ళీ అక్కడ
ह्या लेवलला येते. थोडंफार तिकडून वर लेवल आणलो तर याला बरोबर होतं. चेंबरच नहीं है, तुमच वो जुड़ा सो है वो हाँ, वो काट के हाँ, पूरा ये करना है.
ए लाले आहे क्या? लालू आहे क्या?
ते बोळाच्या नाव.
तो लाईन में है अभी.
वहाँ एक है, वहाँ से नहीं कनेक्ट हुआ वहाँ भरता हूँ, रोज मारता हूँ. नाही का? तिथून ह्याला
शोकर नदी में डीप आहे तो
ते मॅडमला फोन लावतो मी.
झाडे कापायला लावू मग,
खड्डा करून करून पाणी टाकावं लागतं काढून काढून.
झाडे कट करा मग काय करतो?
फुलारी.
ते नाव
घिसाडी घिसाडी.
फुलारी फुलारी.
साडी घर ते ते तुम्हाला कुठलं
घिसाडी काय घिसाडी आहे कुठलं नेमकं बघा.
रहमान घिसाडी.
घर पाहिजे? ये ना, हे घरचं सांगा.
हा, रहमान घिसाडी.
ठीक आहे, त्यांचं घर पण पाहिजे का? मी सांगतो ते घरचं नव्हतं.
हा. काय साहेब, रोड केले, हे रोड सगळं निघूनच चाललंय की.
हे आता पाईपलाईन घा नाही नाही पाईप डालने का है.
पाणी तो मारणे कोणच नाही
हा.
हॅलो
दुसरं पाईप घालणार म्हणून करीना तर
पाण्याचा पाईप घालणार आहे मोठं.
मॅडम, ते आमदार
आता पाईप टाकल्यानंतर
हा हा
बोलतो, पी ए बोलतो मी
परत हे रस्ता जातात ना,
हा हा
सोलापूरचा.
परत नवीन रस्ता करत नाही.
हा हा.
म्हणून तेवढं करीना नाही.
असं.
ते आमचे जरा ते एम एमचे पाईप आहे साहेब.
हा हा, लय लहान आहे ते सर.
हां, नऊ इंच काढता पण येते ते बघा साहेब, हे काय बदलून लाईन
बघा साहेब.
जिथं नाही ते जोडणे त्याला
तिकडं जोडावं लागतं पण असं उलट येतं पाणी.
तिकडं जोडूच नका, आमचं लय नाही, सगळं उलट पाणी येतं, तिकडं जोडा.
यांचं तसंच झालंय आता.
तिकडे आहे का? तिकडे त्याला आहे
जोडणे का तुम्हाला?
तिकडं आहे की हो, हा.
का? त्याला लाईन आहे का? ते या भाऊ साहेब, म्हणजे हे तिकडं स्लोप स्लोप असा आहे, मग तिकडे घालू या तुम्ही.
त्याला आहे की लाईन. हा, हे लाईनला जोडूच नका, उलट पाणी येतंय बघा, उलट येत नाही पाणी, सव्वाचं पाणी तिकडं जायचं हा.
हे बरोबर नाही नाही तुमचं बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे. ते इकडं ते
इकडनं सुलूक ना तिकडं जायला लागतंय.
आमच्या डोक्यात आलं नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, पण तिकडे ते बंद असल्यामुळे अवघड आहे हो. हे तुमचं उघडं आहे इकडं.
हा हा.
ये देखो, ये पूरा हाथ पूरा हाथ को लगते पूरे बच्चे क्या नहीं है कोई
पत्र द्या, पत्र द्या, घेऊन जातो काम.
किती वेळ गेला? सांगायला.
ये खंबा रहा तो क्या नहीं लगता, पूरे नहीं बघून बघून सगळं.
बाहेर लेकरा वडले बिडले लेकरा तर.
पूर्ण घरालाच भरलंय. नाही, इथे काम पाहिजे.